Sarpmitra Kumar Koli YouTube channel स्वागत आहे. आपल्याला एक बेडग रोड आडवा रस्त्याचा एक कॉल आला आहे. संतोष येरकरने कॉल केला आहे. तर जवळपास स्पॉटवर पोचलेला आहे. हाय का गेले?
माझे
सात काढले तर ह्या वरचा
अक्षय ए
काय केलं त्यानं असं वीट काढला काय झप दिशा आलं आत गेले.
हा त्या आता ब्लॉकमध्ये तर आहे, तर दोन वरच्याच साईडला जायचे.
हा ह्या 2-3 मिनिटातच आहे.
व्हिडिओ.
उभा
ए गौरव,
तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय
गौरव, ए गौरव, बाहेर बंद बंद
वरच्या वरच्या ह्या ह्या
ಇಲ್ಲ ಹತ್ರ ಬಾ. ಹಾವ
तुम्ही हात ठेवलेला. ते हात ठेवलेला त्याच तिथंच गेले ते रिटर्न.
खालच्या साईडला जरा शिरले सोडा, एवढा वरच नाही.
तर खाली गेले काय नाही.
पलीकडे गेला.
इकडे काय तर धरून काठी किटी धरा की हातात.
नाही त्यांच्याकडे, त्यांच्या हातात काटे आहे हो.
अण्णा पोरगा आला की. हे करा. हा चार, हे चार काढा तुम्ही दिसते त्याला.
मोठं आहे हो, साधा कसं आहे?
मोठा आहे.
हा हा उचलले बाबा. हे जात नाही अण्णा.
नाही गेलं नाही ते.
ते हल्लच नाही, आम्ही इथंच आहे की.
आम्ही कालपासून म्हणतोय गेला असेल गेला असेल.
नाही गेलो नव्हता आज आणि होतो.
नाही नाही, हाय इथं.
हाय हाय, त्यात तेवढ्या इटात हाय.
एक खोरे जर वडा रे काय एकटं नाही चौथं का
एवढा खाली गेलो, वरच्यावर बसलो होतो त्याने.
हाय का?
आहे?
हा हा, कुठं जात नाही हो.
हा आहे, ही जागा सोडत नाही हिला.
हाय दिसतंय.
तुम्हाला तिकडे तिकडे विटा लावले, तिकडे घुसेल ते.
ते पायी
तर मित्रांनो,
ಈ ಸೈಡ್ ಅಣ್ಣ.
कुठं खाली आहे एकदम.
दिसलेला आहे आपल्या कुमारदादाला.
पुढे
ಹಾ ಹಾ.
ती काय माहिती का, तुम्ही तार येत गेला इकडे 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 उभारून काढा.
होय. ಅವ್ರ ಏನ್ ಮಾಡಲ್ಲ ಹೇಳೋದು, ಅವ್ರ ಏನ್ ಮಾಡ್ಯಾರ ಹೇಳೋರಿ. ಹಾ, ಪರಿ ಪರಿ ಬಂದಾನೆ ಬಿಟ್ರ.
खरी
इकडे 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 कॅमेरा इकडे घे.
हाय का? एवढ्या इटं राहिल्यात आणि त्यातच तेवढ्यातच कसं ते झोपून बसले
ಈಗ ಹಿಡಿದು ಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕೆ ಈಗ ಮತ್ತೆ ಬಿಡೋಣ, ಮತ್ತೆ ಇಲ್ಲೇ ಬರ್ತಾವ.
अण्णा तुम्हाला हातात सापडला तर ठीक आहे, नाही तर गावात द्यावं तर जाऊ दे खरं.
बघ की.
तुम्ही इकडे तारगीर लागेल
ಇಲ್ಲಿ ಹಿಡಿತಾರೆ ಅಂದ್ರೆ ಅವ್ರು ಇದು ಇರ್ತದ.
नाही नाही
नाही ते पकडलं
बाय हाय
नाही पकडतात
ಬಕೆಟ್
पकडताय.
हे नाही.
पकडते का ती वायर आहे,
ಮತ್ತೆ घाबरते नाही कंपाऊंड कसं तिथे ಅವ್ರ ಕೈಯಾಗ ಇರ್ತದ.
हा तारवर पडते, माणसं घाबरून पडते.
ಅದ್ ನೋಡಿ ಐದು ಕೈಯಾಗ ಹಿಡಿದು.
हे धर रे, पकड जरा.
इथं इथं इकडं पडत पडत.
पकड पकड.
काय खाली आहे काय?
पुढे जातो धर की, फक्त हलवू नको.
सगळ्यात खाली गेले वाटते. इचू इचू आहे, इचू आहे, इचू आहे,
हा
इचू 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 इचू
इथं इचू आहे.
इथं
टाका टाका.
इचू पण
माहिती आहे पक्का. इथला नंबर घ्या.
हा, हाय का सव्वा
हे अजून एक गेलं बघा इकडं.
अजून एक इच्छू आहे तिथं. हा, आणि काय पलीकडे आत गेला इचू.
असं जर तुम्ही उचलले उचल चौकास
हा
तिथं सरलं बघा.
ದೊಡ್ಡ ಟ್ಯಾಂಕ್ ಬರ್ಲಿರ್ಬೇಕು.
घेतले
कुठं शिरले? किती 5-6 इटच राहिले ते.
असं ते
ಅದೇ ಭಿऊन खाली जाते हो.
तू कशात आहे?
इचू ब्लॉक कडे गेला, ब्लॉक कडे.
चौकास. हा हाय बघा इथं.
काय हा हा भयंकर.
हाय हाय चला हाय धरते धरते हिला माहिती आहे.
थांबा थांबा,
धूळ नाही ना, धूळ नाही.
धूळ नाही नाही हो का?
सावकाश अण्णा शाबास.
इडे ನೋಡು, एवढंच परी काढलंय, एवढंच परी सोडलंय बरणी.
करते की बरणी
भरण्यास तर आणा की.
अरे डब्बा काय डब्बा ए खोरे पडपड रे.
हे जरा खोऱ्या काढ अक्षय. संत्या खोऱ्या काढ.
खोऱ्या उचल की.
मित्रांनो, बघू शकताय,
ए
एकच मिनिट थांबा, पूर्ण दिसू दे. हा
हा
बिनविषारी साप धूळ नागिन आहे, नागासारखं दिसणारा साप.
नागिन साप असते लई मोठं झाला का नाही,
सेम नागासारखं.
उडी मारते.
हा, धूळ ना काय हो?
धूळ नागिन.
नागिन.
बिनविषारी असते, विषारी.
हुशार आहे पोरगावळ आहे, हुशार आहे. नार पळा.
तिथे बाहेर पण करूया जरा, उजेड पडतोय.
चला.
ए सर.
धर.
चालू राहू.
तूच करते.
हां,
बरणी आलं ना.
आणालेत आणाले.
केवढा आहे तोंड, एवढंच आहे त्याचं.
आता तुम्ही जर बोलला की नाही व्यवस्थित दिसते बघा जरा.
हां
हा हा.
हे आता मोबाईल आणलं का?
बोला. तू पण कर की व्हिडिओ.
आडवा करू का उभा?
आडावा कसा पण कर.
संतोष शेरकरने कॉल केला आणि बिनविषारी साप धूळ लागेल मी चांगल्या पद्धतीने पकडलेला आहे. चांगल्या पद्धतीने आता पॅक करण्यात येईल. दोन.
जवळ सापाच फोटो येते.
तर मित्रांनो,
सेम नागासारखं दिसणारा साप.
तर तुम्ही बघू शकताय सेम ही नागासारखी दिसणार ही
कसं करते?
धूळ नागिन.
धूळ नागिन ही बिनविषारी साप हा आता थोड्याच वेळात आपले कुमारदादा रेस्क्यू करतील आणि त्याला भरणीमध्ये
केलेलं आहे म्हणजे. ठीक आहे, चला.
घालतील. तुम्ही बघू शकताय मित्रांनो.
कसा आहे? एक मिनिट. चांगला कोणी आहे ते फोटो.
उभा काढ, उभा. उभा उभा फोटो काढ पहिला. चल.
कसं जायची बरं?
डाळीचे.
काय काय
ती पांढरं चपट रे.
हा, हुशार आहे हा. देव हातात धरलं बाबा. हुशार आहे हो.
लयच वळवळ करतोय काय?
तर ते जाण्याचा प्रयत्न करते आपण काय.
मिरचीच असते.
ते बरोबरच आहे.
वहीचा पुट्टा आहे का?
वयचा पुट्टा आहे का?
वैचा पुट्टा, वैचा पुट्टा.
वयचा पुट्टा
वहीचा पुट्टा.
पुट्टा असं तर घालून हे करायला येते, पॅक करायला.
टोपण दिले की.
नाही, ते लगेच तोंड लगेच बाहेर काढतं हो ते.
तोंड आत गेलं त्याचं.
सरी
आलं आलं आलं, राहू दे ना.
ए हवं थोडा.
आता त्याला भरणीमध्ये पॅक केलेला आहे कुमारदाने. ओके. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण साप जंगलामध्ये सोडतोय. सोडलेला आहे आपण, आता गेलेला आहे तो.